शिवसेना ठाकरे गट पिंपरी चिंचवड शहरातील राहुल कलाटे हे एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्या अतिशय निकटवर्तीय समजले जायचे. मात्र राहुल कलाटे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची फारकत घेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. राहुल कलाटे यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केल्याने पिंपरी चिंचवड शहरात शिवसेनेला मोठा धक्का बसेल असं बोललं जातंय. राहुल कलाटे यांचे चिंचवडच्या निवडणुकीत डिपॉझिट देखील जप्त झाले होते. त्यामुळे राहुल कलाटे हे एकनाथ शिंदे गटात गेल्याने पिंपरी चिंचवड शहरात शिवसेनेला काडी मात्र फरक पडणार नाही, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष सचिन भोसले यांनी केली आहे. पाहुयात.
सर्वप्रथम तर राहुल कलाटेंनी शिंदे गटामध्ये अधिकृतरित्या प्रवेश केलाय का नाही याचं त्यांनी जाहीरपणे सांगावं, कारण की ते फक्त त्यांच्या भेटीनंतर आपल्या माध्यमातून एवढंच म्हटलेत की मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार त्यांच्या विचारांनी ते काम करणार आहेत असं ते म्हटलेले आहेत. परंतु आमच्या माहितीनुसार त्यांनी कुठलाही अधिकृत प्रवेश त्यांना शिंदे गटात देण्यात आलेला नाहीये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, राहुल कलाटे हे जरी शिवसेना सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून शिंदे गटात जरी गेले तरी त्याचा संघटनेवरती कोणताही परिणाम होणार नाही, कारण की शिवसेनेची जी संघटना आहे, शिवसेनेचा जो मतदार आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मतदार आहे. गतवेळी झालेल्या निवडणुकीमध्ये देखील आपण पाहिलंय, पोटनिवडणुकीमध्ये राहुल कलाटे यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यामुळे पक्षाच्या विरोधात जाऊन ज्यांनी निर्णय घेतला त्यांची ही परिस्थिती समोर आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील राहुल कलाटेंना निश्चितपणे त्यांनी कुठल्या पक्षात जावं, कुणाच्या विचारांनी काम करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु राहुल कलाटेंनी जाण्यापूर्वी स्वतःच आत्मपरीक्षण केलं पाहिजे की एकेवेळी ते म्हणत होते मी 1,20,000 मतं मिळवली, त्यानंतर त्यांचं डिपॉझिट जप्त झालंय आणि आता जर ते शिंदे गटात जाणार असतील तर मी तर म्हणतो की निश्चितच त्यांच्या जाण्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला काडी मात्र तीळ मात्र देखील आमच्या संघटनेवर त्याचा परिणाम होणार नाही.
दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर राहुल कलाटेंनी सांगितलं की आम्ही जाताना शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन जाणार आहे. त्यानंतर दुसरी जे नगरसेवक आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील माजी नगरसेवकांचाही प्रवेश शिवसेनेमध्ये शिंदे गटामध्ये केला जाईल.
मला असं वाटतं त्यांना जाण्यापूर्वी पक्ष शिंदे गटातील काही नेत्यांनी सांगितलं असावं की तुमच्यासोबत कोण कोण किती लोक तुम्ही घेऊन येणार, त्यामुळे कदाचित त्यांनी बोलला असेल. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी या मावळ लोकसभेतील एक प्रतिनिधी गेल्यानंतर देखील उद्धव साहेबांना मानणारा कुठलाही प्रतिनिधी त्यांच्यासोबत गेलेला नाहीये. त्यांच्या विचाराला मानणारा प्रतिनिधी, त्यांच्या विचाराला मानणारे कार्यकर्ते गेलेले आहेत. तसंच राहुल कलाटेंचं देखील असू शकतं, त्यांच्या विचारांना मानणारा वर्ग जाऊ शकतो, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे या नेत्यांना मानणारा वर्ग आणि मतदार हा शिवसेनेचा मतदार इथे तसाच राहणार आहे. ते कुठेही कार्यकर्ते आणि कुठलाही पदाधिकारी त्यांच्यासोबत जाणार नाही.